आता पाहणार आहोत बातम्या विस्तारानं. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. महायुतीमध्ये 11 जागांवरून तिढा कायम आहे. भाजप, शिवसेना आणि ajit pawar गट या महायुतीला अजून लोकसभेच्या 11 जागांचा फैसला करता आलेला नाहीये आणि त्यामुळे या जागांवरून स्थानिक पातळीवर अस्वस्थता कायम आहे आणि त्यामुळे तिन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते आता काय निर्णय घेतात याबाबत सर्वांना उत्सुकता आहे. तर यावर एक नजर मारूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून नेमक्या त्या जागा कोणत्या आहेत. महायुतीमध्ये 11 जागांवर तिढा कायम आहे. उत्तर मध्य मुंबई पूनम महाजन की आशिष शेलार की आणखी कुणी? उत्तर पश्चिम मुंबईमध्ये जागा भाजप की शिंदेंच्या शिवसेनेकडे जाणार हा प्रश्न कायम आहे. दक्षिण मध्य मुंबईमध्ये मनसेला जागा द्यायची, भाजपनं लढायची की शिवसेनेला द्यायची यावरून सुद्धा तिढा कायम आहे. त्याचबरोबर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये नारायण राणे की शिवसेनेलाही जागा मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर नाशिकमध्ये सुद्धा भाजप, शिवसेना आणि ajit pawar गट यांच्यामध्ये रस्सीखेच पाहायला मिळतोय. तर उमेदवारी श्रीकांत शिंदेंना देण्यासंदर्भात कल्याणमध्ये अडचणी पाहायला मिळत आहेत. तर पालघरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या जागेवर भाजपनं सुद्धा दावा केलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळते. उत्तर मध्य मुंबईमध्ये पूनम महाजन की आशिष शेलार की आणखी कोणी हा प्रश्न आता भाजपसमोर पडलेला आहे.